आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
इकडे दुर्वा तिच्या रूममध्ये आली. थोडी रागातच होती. काय आहे? मला का बोलवलंय? ती त्याच्याकडे पाहून म्हणाली. तसं त्याने फोनमधली नजर बाजूला करून तिच्याकडे पाहिलं.
एंजल यार, तू माझ्यावर का चिडचिड करतेस?
तो हातातला फोन चार्जिंगला लावत म्हणाला. मग काय आरती करू का तुमची? तुम्ही असताना सूर्या किडनॅप झालाच कसा? तिच्या आवाजात त्याला एक प्रकारचा ओलावा जाणवला. ती कधीही रडून देईल अशी तिची अवस्था झाली होती. तसा तो त्याच्या जागेवरून उठला आणि तिच्या समोर येत त्याने तिचा चेहरा ओंजळीत पकडला.
त्याला काहीही झालेलं नाहीये, तो ठीक आहे. तू आधी जरा शांत हो.
तो म्हणाला. कशी शांत होऊ जीत? तुम्हीच म्हणालात ना की त्या माणसाने सूर्याला मारलं. तो शिवाला पण मारणार होता. तारा मध्ये पडली म्हणून तो वाचला, नाहीतर आज काय झालं असतं याची तर मला कल्पनाही करवत नाहीये. तुम्हाला कदाचित असं वाटत असेल की मी जरा ओव्हर रिॲक्ट करते किंवा दिखाऊपणा करते, पण तसं नाहीये हो. मला खरंच त्या दोघांची काळजी वाटते. ती डोळ्यात पाणी आणत म्हणाली. तसं त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि अंगठ्याने तिच्या डोळ्यातलं पाणी पुसत म्हणाला.
तुझी काळजी मला समजते. आणि तुला असं वाटतं का की मला त्या दोघांची काळजी नाही? मला या घरातल्या प्रत्येकाची काळजी आहे आणि सगळ्यात जास्त तर तुझी.
तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. मी ठीक आहे जीत, मला काहीही झालेलं नाहीये आणि तुम्ही असताना मला कधी काही होणं शक्यही नाहीये. आत्ता कुठे ती पूर्वपदावर येऊ लागली होती.
कसं सांगू मी तुला की मी तुझी का इतकी काळजी करतो?
तो मनातच सुस्कारा सोडत म्हणाला.
जीत, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय, ती म्हणाली.
हा बोल.
तो म्हणाला, तुम्ही ना तुमचे बंद केलेले सगळे व्यवसाय पुन्हा सुरू करा. आता मला तुमचं म्हणणं पटतंय. खरंच चिखल साफ करायला चिखलात उतरावंच लागतं. त्या सगळ्यांना धडा शिकवा जे फक्त आपल्या घरातल्या माणसांवरच नाही तर सामान्य जनतेवर सुद्धा वाईट नजर ठेवतात, त्यांना लुबाडतात. आणि तुम्ही काळजी करू नका, सूर्यावर हल्ला कोणी केलाय ना ते शोधण्यात मी तुमची मदत करेन. फक्त एकदा तो माणूस माझ्या समोर येऊ दे, नाही स्वतःच्या हाताने त्याला गोळ्या घातल्या ना तर दुर्वा सत्यजित पाटील नाव लावणार नाही, ती म्हणाली. पण तिचं ऐकून तो मात्र आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागला. खरंच आपला जॉब तर नाही जाणार ना, याची आता त्याला भीती वाटू लागली होती. कारण तिच्यामध्ये तो खरंच लेडी सत्यजितला पाहत होता. त्याच्यासारखाच राग, त्याच्यासारखाच हट्ट, त्याच्यासारखाच डोळ्यातला जाळ. क्षणभर तर त्याला तो आरशात पाहत असल्यासारखं वाटलं.
हिला खूप लवकरच माझं पाणी लागलंय.
तो तिच्या डोळ्यात बघतच मनातच म्हणाला, जीत, मी काहीतरी बोलतेय तुमच्याशी, लक्ष कुठे आहे तुमचं? ती त्याच्या हाताला हलवत म्हणाली. तसा तो भानावर आला.
हा?
तो तिच्याकडे बघून म्हणाला, हा काय ह, मी म्हणाले की तुम्ही पुन्हा एकदा त्या व्यवसायात उतरणार आहात, ते पण चांगल्या हेतूने. या सगळ्या लोकांना धडा शिकवा जे दुसऱ्यांवर अन्याय करतात, ती म्हणाली.
अगं पण तुझी अट?
तो म्हणाला, मसनात गेली ती अट. मला तो माणूस पण मसनात दिसायला हवा ज्याने सूर्यावर हात उचललाय, ती म्हणाली.
पण सासरे बुवा, आधीच त्यांना माझा काही कमी राग नाही आणि त्यांना जर समजलं की मी हे सगळं पुन्हा सुरू केलंय तर ते रागाच्या भरात तुला इथून घेऊन जातील.
सत्या म्हणाला, तुम्ही कधीपासून बाबांना घाबरायला लागलात? आणि मी अशी कशी त्यांच्यासोबत जाईन? तुमच्यासोबत लग्न करून आले मी या घरात, आणि आता मी या घराची पायरी ओलांडेन ते तिरडीवर झोपूनच. आता या घरातून फक्त माझी अर्थी उठेल, ती म्हणाली.
Shut up!
तो तिच्यावर इतका जोरात ओरडला की त्याच्या आवाजाने ती दचकली.
तू काय बोलते तुझं तुला भान आहे का? बोलताना जरा तोंड सांभाळून बोलत जा, नाहीतर माझ्या इतकं वाईट कोणी नाहीये, सांगून ठेवतोय.
तो खूप जोरात तिचे दंड पकडत म्हणाला. जीत, ते मी असंच, ती म्हणाली.
असंच काय असंच? डोकं फिरलंय का तुझं? आधी माई गेली, नंतर काकू गेली आणि आता तू पण जा. निघा, सगळेच निघा, कोणीच थांबू नका या घरात.
तो तिचे दंड सोडत म्हणाला आणि तसाच बेडवर बसून त्याने दोन्ही हातात डोकं गच्च पकडलं. त्याचं वागणं बघून आधी तर ती थोडी घाबरली, पण नंतर तिच्या लक्षात आलं की भावनेच्या भरात ती जरा जास्तच बोलून गेली. आपण त्याच्यासाठी काय आहोत हे एका क्षणासाठी ती विसरून गेली होती. ती तशीच पुढे होऊन त्याच्यासमोर गुडघ्यावर बसली आणि त्याचा हात हातात घेत म्हणाली, जीत, I am sorry, मी नाही बोलणार पुन्हा असं, चुकलं माझं, ती म्हणाली. तसं त्याने खाली झुकलेली नजर वर करून तिच्याकडे पाहिलं, पण त्याच्या डोळ्यातलं पाणी बघून तिला कसं तरीच झालं. तशी ती पटकन पुढे झाली आणि तिने त्याला मिठी मारली. त्याने पण तिला छातीशी घट्ट आवळून धरलं.
आता माझ्यात कोणालाही गमावण्याची ताकद नाहीये एंजल. मला हे घर फक्त पुरुषांनीच नाही तर या घरातल्या बायका मुलांनी भरलेलं हवंय. मला या घरात घरातल्या सुनांचा हसण्या खिदळण्याचा आवाज हवाय. मला एक भरलेलं घर हवंय. तू, मी, अप्पा, अक्का, काका, आपलं बाळ, शिवाची बायको, त्यांची मुलं, सूर्याची बायको, त्यांची मुलं, हे सगळे हवेत. या वाड्याच्या अंगणात मला आमच्या तिन्ही भावांच्या मुलांसाठी एक छोटं प्लेग्राऊंड बनवायचंय. मला किचनमध्ये तुम्हा तिघींना एकत्र स्वयंपाक बनवताना बघायचंय. मला अप्पांना पुन्हा एकदा त्यांच्या पायावर उभं राहिलेलं पाहायचंय. अक्काला तिच्या परतोंडांसोबत खेळताना पाहायचंय. मला तुला तुझी स्वप्न पूर्ण करताना पाहायचंय. तुला कळत नाहीये एंजल, पण तू हळूहळू बदलत चाललीयस. तुझं प्रेम मी समजू शकतो, पण इतकं पण कोणाच्या आहारी जाऊ नकोस की तू स्वतःचं अस्तित्व विसरशील.
माझी बायको होण्यासाठी, शिवा सूर्याची आई होण्यासाठी, या घरातली सून होण्यासाठी तू तुझी ओळख विसरू नकोस. सत्यजित पाटीलची बायको या ओळखीपेक्षा दुर्वा पाटील किंवा दुर्वा निंबाळकर म्हणून तुझी स्वतःची ओळख बनलेली मला पाहायची आहे. आणि माझी ही सगळी स्वप्न पूर्ण होण्यासाठी तुला जिवंत राहावंच लागेल आणि त्यासाठी तुला स्वतःची काळजी घ्यावीच लागेल. तुला माहितीये मी तुझ्याशी लग्न का केलं किंवा तुझ्या प्रेमात का पडलो? कारण मला पहिल्याच नजरेत तुझ्यामध्ये माझी माई दिसली होती. खूप साम्य आहे तुम्हा दोघींमध्ये. तसं तर मला एवढं आठवत नाही, पण जसा जसा मी मोठा होत गेलो आणि तिच्या आठवणी ऐकत गेलो त्यावरून मला समजलं की ती या घराचा आधारस्तंभ होती. ती या घराची सून होती, आमची आई होती, पण त्याचसोबत एक कर्तृत्ववान स्त्री देखील होती. अप्पांच्या खांद्याला खांदा लावून तिने हे घर मोठं केलं, पण ते करताना तिने कधी आमच्याकडे दुर्लक्ष केलं नाही. आणि ती हे करू शकली कारण अप्पा प्रत्येक पावलावर तिच्यासोबत होते. त्यांनी कधीच घरातल्या जबाबदाऱ्या फक्त तिच्या खांद्यावर टाकल्या नाहीत. मला पण अप्पांसारखं व्हायचंय. अप्पा नेहमी म्हणतात, स्त्री फक्त उपभोगायची वस्तू नाहीये, तर विश्वनिर्मितीची ताकद आहे. एक अशी ताकद जी समोरच्याला आकाशापर्यंत झेप घेण्यासाठी मदतही करू शकते आणि एका क्षणात जमिनीत गाडून त्याची राखही करू शकते. अप्पा आता जितके शांत आहेत तितके आधी नव्हते, पण त्यांचे पाय गेल्यापासून ते स्वतःच्या कोशात बंदिस्त झालेत. सत्यजित पाटील ही गंगाधर पाटीलची सावली आहे असं समज. त्यांचंच अनुकरण करून मी मोठा झालोय.
तो आज जरा जास्तच इमोशनल झाला होता. हीच संधी आहे आपल्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्याची असं तिला वाटलं. तशी ती हिंमत करून त्याच्या जवळ सरकली आणि त्याचा चेहरा स्वतःकडे वळवत म्हणाली, जीत, माझ्या मनात काही प्रश्न आहेत, प्लीज मला त्याची उत्तरं द्याल? ती म्हणाली.
हम्म.
तो अंगठ्याने डोळ्यातलं पाणी पुसत म्हणाला. मला सांगा, माई खरंच ऍक्सिडेंटमध्ये गेल्या होत्या की त्यांच्यासोबत काही झालं होतं? ती त्याच्याकडे बघून म्हणाली. पण तिच्या या अचानक प्रश्नाने त्याने लगेच त्याची नजर फिरवली. जीत, सांगा ना, माईंचा खरंच ऍक्सिडेंट झाला होता की तो कोणी घडवून आणला होता? ती म्हणाली.
माहीत नाही, फक्त ॲक्सिडेंट झाला आणि ती गेली एवढंच मला माहिती आहे. पण अप्पांना अजूनही असं वाटतं की तो फक्त ॲक्सिडेंट नव्हता, that was a murder.
तो म्हणाला. पण मग नंतर तुम्ही या गोष्टीचा शोध का घेतला नाही? निदान मनातली शंका तरी दूर करून घ्यायची होती. ती म्हणाली.
एंजल, या सगळ्या गोष्टी झाल्या तेव्हा मी खूप लहान होतो. तेव्हा नक्की काय झालं, तो ॲक्सिडेंट कसा झाला याच्या कुठल्याही डिटेल्स नाही आहेत. मग शोध कसा लावणार मी त्याचा? अप्पांना फक्त एकाच गोष्टीचं वाईट वाटतं की जेव्हा माईचा ॲक्सिडेंट झाला तेव्हा ते कोल्हापूरमध्ये नव्हते. शिवा तर फक्त एक वर्षाचा होता. अप्पा इथे नव्हते म्हणून माईला एका महत्वाच्या कामासाठी बाहेर जावं लागलं. मला आणि शिवाला अक्का आणि काकूकडे सोडून ती त्या कामासाठी गेली आणि गेली ते परत आलीच नाही. मला निदान माईचा चेहरा तरी आठवतो ग, शिवाला तर तो पण आठवत नाही. खूप वेळा मी त्याला रात्री एकटंच माईच्या फोटोकडे बघताना पाहिलंय. म्हणून जेव्हा मी तुला पाहिलं तेव्हा माझ्या मनात पहिला विचार आला की कदाचित तुझ्या रूपात शिवाला त्याची आई मिळू शकते. आणि तेच झालं. तुमच्या तिघांमधलं बॉन्डिंग बघून मला खरंच छान वाटतं. पण मला तुम्हाला एकमेकांची कमजोरी नाही तर ताकद बनलेलं पाहायचंय.
तो म्हणाला. तसं तिच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. खरंच या घराने खूप काही सहन केलंय याची आज तिला पहिल्यांदा जाणीव झाली.
आणि काकू, त्यांना नक्की कॅन्सरच होता का? तिने डोळ्यातलं पाणी पुसत पुन्हा विचारलं.
हम्म, कॅन्सर तर होताच, पण तिचा मृत्यू ब्रेन हॅमरेजमुळे झालाय असे फायनल रिपोर्ट्स होते. तिची ट्रीटमेंट व्यवस्थित सुरू होती. पूर्णपणे जरी ती बरी होऊ शकत नसली तरी अजून दहा वीस वर्ष तरी ती आरामात जगली असती. निदान सूर्याचं लग्न तरी तिला पाहता आलं असतं.
सत्यजित सुस्कारा सोडत बेडवरून उठत म्हणाला. पण त्याचं बोलणं ऐकून दुर्वाच्या विचाराचं चक्र मात्र सुरू झालं. त्याने मागे वळून तिच्याकडे पाहिलं तर ती कसला तरी विचार करत होती.
काय झालं?
तो तिच्या चिंताग्रस्त चेहऱ्याकडे बघून म्हणाला, जीत, ब्रेन हॅमरेजची भरपूर कारणं असू शकतात. जसं का डोक्याला अपघाती मार बसणे, कदाचित मेंदूमध्ये असलेला ट्यूमर आहे, त्याला रक्तस्राव अचानक वाढल्यामुळे त्यांचा ब्रेन हॅमरेज झालेला असण्याची शक्यता नाकारता येत नाही, किंवा कोणीतरी जाणून बुजून रक्त पातळ करणाऱ्या औषधांचा त्यांच्यावर प्रयोग केला असू शकतो, त्यामुळे त्यांचा ब्रेन हॅमरेज झालेला असू शकतो.
एंजल, तुला नक्की काय म्हणायचंय?
तो तिच्या नजरेतले हावभाव बघत म्हणाला, मला नक्की तेच म्हणायचंय जे तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून दिसतंय. काकूंचा सुद्धा मर्डर झालाय, जो नैसर्गिकरित्या झालाय असं फक्त आपल्याला भासवण्यात आलंय. ती ताडकन उठून उभी राहत म्हणाली.
What nonsense! फक्त एका शंकेच्या आधारावर तू असं कसं बोलू शकतेस?
तो म्हणाला, I know मी खूप लवकर फायनल रिझल्टपर्यंत पोहोचते, पण तुम्हीच बघा ना, अप्पा घरी नसताना माईंचा ऍक्सिडेंट होणं किंवा अचानक काकूंचा ब्रेन हॅमरेज होऊन त्या मरण पावणं, ते पण त्या अगदी ठणठणीत असताना. त्यांची ट्रीटमेंट जर व्यवस्थित सुरू होती तर त्या तितकी काळजी सुद्धा घेत असणार. मग अचानक त्यांचा ब्रेन हॅमरेज कसा होईल? त्यांचा कुठला अपघात झाला नव्हता की त्यांच्या डोक्यावर मार बसला नव्हता. मग राहिले दोनच ऑप्शन, एकतर त्यांच्या मेंदूची शीर फुटली असावी किंवा कोणीतरी त्यांच्यावर काही औषधांचा प्रयोग केला असावा. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, ही औषधं फक्त ब्रेन डॅमेज करत नाहीत, तर या औषधांमुळे एखादी व्यक्ती पॅरलाइज सुद्धा होऊ शकते.
आपला मेंदू ना एखाद्या स्विचबोर्ड सारखा असतो. तिथल्या बटनांवर आपल्या घरातली उपकरणं चालतात. बटन बंद पडलं की ते उपकरण बंद पडतं, जसं की फॅन किंवा बल्ब. त्याच प्रकारे मेंदूमधला प्रत्येक भाग हा कुठल्या तरी शारीरिक अवयवाला किंवा प्रक्रियेला नियंत्रित करतो. रक्तस्राव कुठल्या भागात होतोय यावर नक्की कुठला भाग निकामी होतो ते अवलंबून असतं. उदाहरणार्थ डाव्या मेंदूत मोठा रक्तस्राव झाला तर वाचा जाते. शिवाय शरीराचा उजवा भाग जसं की हात आणि पाय आणि उजवा चेहरा कायमचा निकामी किंवा पॅरालाइज सुद्धा होऊ शकतो. ती म्हणाली.
तुला हे सगळं कसं माहीत?
तो आश्चर्याने तिच्याकडे बघत म्हणाला, मी एका प्रोजेक्टसाठी आर्टिकल बनवत होते, त्यात हा माझा विषय होता. तेव्हा मी याची सगळी माहिती वाचली होती. जर काकू एकदम ठणठणीत होत्या किंवा त्यांच्या डोक्याला कसला मार बसला नव्हता तर कोणीतरी नक्कीच त्यांच्यावर औषधांचा प्रयोग केला असावा किंवा त्यांना इतका मानसिक त्रास दिला असावा की त्या विचाराने त्यांच्या मेंदूची शीर तुटली आणि म्हणून त्या मरण पावल्या. एवढंच नाही तर मला आता असं पण वाटू लागले की तशाच औषधांचा प्रयोग करून अप्पांना पण पॅरालाइज केलं गेलंय, जेणेकरून त्या या सगळ्याच्या मुळापर्यंत कधीच पोहोचू नयेत. ती म्हणाली. तसं सत्यजितच्या मनात सुद्धा विचार सुरू झाले. हे बघा सर, तुम्ही माझ्यावर अशी जबरदस्ती करू शकत नाही. मी चालत्या गाडीतून उडी मारे ना? ती रागात त्याच्याकडे बघून म्हणाली, कारण त्याने गाडी तिच्या मावशीकडे न घेता वाड्याच्या दिशेने घेतली होती.
उडी मारायची आहे? ठीक आहे, मार,
असं म्हणत त्याने तिच्या डोअरचं लॉक खोललं.
उघड दरवाजा आणि मार उडी.
तो शांतपणे ड्राईव्ह करत म्हणाला, किती निर्लज्ज आहात हो तुम्ही. मी तुमचा जीव वाचवलाय आणि आता तुम्ही मलाच जीव द्यायला लावताय. ती रागात त्याच्याकडे पाहत म्हणाली.
मी नाही म्हणालो तुला जीव दे, तूच मला धमकी देते. मी फक्त डोअरचं लॉक खोललंय.
तो बेफिकीरपणे म्हणाला.
अशा फालतू कारणासाठी जीव द्यायला ही तारा जन्माला आलेली नाहीये, ती म्हणाली.
अच्छा, मग कुठल्या कारणासाठी जन्म घेतलाय तुम्ही मॅडम?
तो तिच्याकडे तिरप्या नजरेने बघत म्हणाला, तुमच्यासारख्यांना सरळ करण्यासाठी. तिने गुस्सातच उत्तर दिलं.
फॉर your kind information, कुत्र्याची शेपूट कितीही वर्ष नरकांड्यात घालून ठेवली तरी ती सरळ होत नसते.
तो म्हणाला. सर, तुम्ही स्वतःला कुत्रा म्हणताय, तारा म्हणाली.
असं जर तुला वाटत असेल तर I am proud of myself, कारण कुत्रा हा प्राणी जगातला सगळ्यात प्रामाणिक प्राणी म्हणून ओळखला जातो.
त्याने उत्तर दिलं. तशी ती निरुत्तर झाली. त्यांच्या भांडणात घर कधी आलं हे त्यांना कळलंच नाही. गेट जवळ येताच त्याने हॉर्न वाजवला. तसं वॉचमॅनने गेट खोललं. त्याने कार पार्किंगमध्ये लावली आणि सीट बेल्ट काढला. तो खाली उतरला आणि दुसऱ्या बाजूने येत त्याने तिच्यासाठी दरवाजा खोलला. खाली झुकून त्याने तिचं सीट बेल्ट काढलं.
चला मॅडम, आपकी मंजिल आ गई.
तो तिच्या समोर हात करत म्हणाला, ही माझी मंजिल नाहीये आणि कधी असू पण शकत नाही. ती रागात त्याच्याकडे बघून म्हणाली.
एक बार जो शिवा ने कमिटमेंट कर दी, उसके बाद तो मैं अपनी पड़ोसी की भी नहीं सुनता.
असं म्हणत त्याने सरळ तिला दोन्ही हातावर उचलून घेतलं आणि पायाने दरवाजा बंद करून टाकला. सर, काय करताय हे तुम्ही? आपण तुमच्या घरी आलोय. कुणी आपल्याला असं बघितलं तर काय विचार करेल? मला आधी खाली सोडा. ती रागात त्याच्याकडे बघून म्हणाली. आधीच तिचा हात दुखत होता आणि त्यात तो तिला इरिटेट करून अजून वैताग देत होता, त्यामुळे ती चिडली होती. त्याने तिच्या बोलण्याला इग्नोर केलं आणि तिला तसंच उचलून तो मेन दरवाजाच्या दिशेने निघाला. वॉचमॅन डोळे मोठे करून त्या दोघांकडेच बघत होता.
सर प्लीज मला खाली सोडा, ती आता थोडं शांत आवाजात म्हणाली, कारण चिडचिड करूनही तो तिचं काहीही ऐकत नव्हता. निदान शांततेत तरी थोडं ऐकेल असं तिला वाटलं. पण तिचा हा भ्रम फार वेळ टिकला नाही, कारण दुसऱ्याच सेकंदाला त्याने मेन दरवाजाला एक जोरात लात मारली. तसा दरवाजा उघडला गेला. त्याने तिला घेऊनच वाड्यात प्रवेश केला. पण जसा तो घरात शिरला तसं हॉलमध्ये बसलेल्या अप्पा, अक्का आणि काका तिघांचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. वरती सूर्याच्या रूममध्ये इमोशनल ड्रामा सुरू होता. शेजारीच सत्याच्या रूममध्ये क्राईम पेट्रोलचा एपिसोड सुरू होता. दोघे नवरा बायको डिटेक्टिव्ह बनले होते. आणि खाली पाटलांचा मधला दिवटा आपल्या होणाऱ्या धरमपत्नीला सरळ उचलून घेत वाड्यात शिरला होता. ताराचं त्या तिघांकडे लक्ष गेलं तसे तिचे डोळे पण भीतीने मोठे झाले. सर प्लीज आत्ता तरी खाली सोडा, ती घाबरलेल्या नजरेने त्याच्याकडे पाहून म्हणाली.
ए संत्रा, आवाज बंद ठेवा, नाहीतर इथेच खाली सोडून देईल आणि मग संत्र्यासारखी घरंगळत खाली जाशील.
तो तिच्याकडे पाहून म्हणाला आणि तसाच एक एक पाऊल पुढे चालू लागला. तेवढ्या दहा बारा पावलांच्या अंतरात अक्काने त्या दोघांच्या कपाळावर मुंडावळ्या पण इमॅजिन करून झाल्या होत्या. सस्पेंस अभी खत्म नहीं हुआ है मेरे दोस्त, पिक्चर तो अभी बहुत दूर तक जाएगी. आजचा भाग कसा वाटलाय नक्की सांगा. आणि हो, अजून एक महत्वाची गोष्ट, भाग जवळजवळ अर्ध्या तासाचे असतात, त्यामुळे बऱ्यापैकी मोठे म्हणावे लागतील. रेकॉर्ड करायला आणि एडिट करायला दोन ते तीन तास लागतात. त्यामुळे प्लीज असं म्हणू नका की भाग छोटे असतात.